भरवस्तीत थांबलेल्या एका कारमधील 18 लाखाची रोकड अज्ञात चोरट्यांनी पळवून नेली. ही खळबळजनक घटना आज दुपारी 4:30 वाजता भोसलेवाडी चौकात घडली. महेश पाटील या चालकाच्या वाहनातून अवघ्या काही क्षणात चोरट्यांनी कारची काच फोडली आणि पैसे घेऊन पलायन केलं. त्यानंतर शाहूपुरी पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस चोरट्याचा शोध घेत आहेत. Kolhapur आतील भोसलेवाडी परिसरात राहुल भोसले हे कुटुंबियांसह राहतात. त्यांची इनामदार कन्स्ट्रक्शन नावाची कंपनी अयोध्या टॉवरमध्ये आहे. भोसले यांची कन्या रिया दररोज दुपारी 4 वाजता शाळेच्या बसमधून भोसलेवाडी चौकात येते. तिथून त्यांचा चालक महेश पाटील तिला घरी नेऊन सोडतो. महेश पाटील गेल्या 2 वर्षांपासून राहुल भोसले यांच्या चारचाकी वाहनावर चालक म्हणून काम करतो. आज दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास त्याला इनामदार कन्स्ट्रक्शन कंपनीचा मॅनेजर प्रसाद गावडे यांचा फोन आला. त्यानंतर शाहूपुरी दुसऱ्या गल्लीतील रेंदाळ बँकेतून काढलेली 18 लाखांची रोख रक्कम एका पांढऱ्या पोत्यातून गाडीच्या पुढच्या सीटखाली ठेवली. त्यानंतर महेश पाटील रियाला घेण्यासाठी भोसलेवाडी चौकात जाऊन थांबला. त्याचवेळी राखाडी रंगाचा शर्ट आणि पांढरी पॅन्ट घातलेला एक तरुण गाडीजवळ आला. गाडीत बसलेल्या महेश पाटीलनं गाडीची काच खाली करून त्याला काय हवाय अशी विचारणा केली. त्यानंतर काही न बोलता तो तरुण रस्त्याच्या कडेला जाऊन उभा राहिला. दरम्यान स्कूल बस आल्यानं महेश बसपर्यंत गेला. त्याचवेळी त्या तरुणानं कारचा दरवाजा उघडून 18 लाखांची रोकड असलेलं पोतं उचलून पळ काढला. जाताना त्यानं गाडीच्या काचेवर दगड मारला. चालक महेश पाटीलनं त्या तरुणाचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण घाबरलेली रिया रडू लागल्यानं तो माघारी फिरला. भर दिवसा घडलेल्या या घटनेनंतर परिसरातील नागरिक जमा झाले. दरम्यान भयभीत झालेल्या चालकानं राहुल भोसले यांना माहिती दिली. भोसले यांनी शाहूपुरी पोलिसांना कळवलं. त्यानंतर शहर उपाधीक्षक अजित टिके, पोलीस निरीक्षक अजयकुमार सिनकर, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी त्या चोरट्याचा शोध सुरू केला असून भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे खळबळ उडाली आहे.